आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
सोनगीरजवळ चालकावर चाकू हल्ला करून बोलेरो पळवणारी टोळी उघडकीस, मुख्य आरोपी दिंडोरीतून अटकेत. सोनगीरजवळ चालकावर चाकू हल्ला करून बोलेरो पळवणाऱ्या नाशिकच्या दिंडोरीतून जेरबंद, Dhule पोलिसांकडून जबरी लुटीचा पर्दाफाश. Dhule जिल्ह्यातील सोनगीर महामार्गावर मध्यरात्री चालकावर जीवघेणा हल्ला करून नवीन वाहन पळवणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी या गुन्ह्यातील मुख्य आरोपीच्या मुसक्या Nashik जिल्ह्यातून आवळल्या असून चोरीला गेलेले वाहनही परत मिळवण्यात यश आलं आहे. सोनगीर टोल नाक्याच्या पुढे सोळा ते सतरा जानेवारीच्या मध्यरात्री ही थरारक घटना घडली होती, जिथं उत्तर प्रदेशातील चालक प्रमोद कुमार मौर्य हे महिंद्रा कंपनीची नवीन बोलेरो चेसिस घेऊन जात असताना त्यांनी गाडीत बसवलेल्या तीन अज्ञात इसमांनीच त्यांच्यावर हल्ला चढवला. त्यातील एकानं चालकाच्या पोटावर चाकूनं वार करून त्याला गंभीर जखमी केलं आणि गाडी तीस ते चाळीस किलोमीटर लांब नेऊन जखमी चालकाला निर्जन स्थळी फेकून देत त्याच्याकडील आठ हजारांची रोकड, मोबाईल आणि नवीन बोलेरो वाहन बळजबरीनं पळवून नेलं होतं. या गंभीर गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी सोनगीर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे वेगानं तपास करत थेट Nashik जिल्ह्यातील दिंडोरी गाठले आणि तेथील अहिवंतवाडी गावातून संशयित आरोपी प्रवीण काळू भुसार, वयवर्ष पंचवीस, याला शिताफीनं ताब्यात घेतले. अटकेनंतर आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्याच्याकडून लुटलेलं नवीन बोलेरो पिकअप वाहन हस्तगत केलंय, तर त्याचे इतर दोन साथीदार फरार असल्यानं पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.